नमस्कार मैत्रिणींनो, मी जयश्री, Jayashri Home kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत तिखट वरण फळ कसे बनवायचे ते. इथे मी तुरीची डाळ घेतलेली आहे. याला कुकरमध्ये तीन ते चार शिट्ट्या काढून घेऊया. कुकरमध्ये ट्रान्सफर केलेली आहे आपण डाळ. यामध्ये थोडीशी हळद घालूया आणि आणि थोडंसं तेल, म्हणजे छानपैकी शिजेल अशी ही घरची तुरीची डाळ आहे. तुम्ही कुठ दुकानची पण घेऊ शकता. आणि छानपैकी याला आपण शिजून घेणार आहोत. हळदी पावडर थोडीशी आणि थोडंसं तेल. आपण ही छानपैकी शिजून घेऊया. आपलं वरण शिजेपर्यंत पुढची तयारी करून घेऊया. पूर्वतयारी आपली झालेली आहे. इथं मी टोमॅटो घेतलेले आहेत दोन, कोथिंबीर आणि कांदा चिरून घेतलेला आहे आणि दोन हिरव्या मिरच्या. आता आपण पीठ मळून घेऊया. मळता वेळेस त्यामध्ये आपल्याला एक जिन्नस घालायचा आहे, ते म्हणजे हे की यामध्ये ओवा घालायचा आहे. ओव्यामुळे अप्रतिम चव येते. आता यामध्ये आपण ओवा घातलेला आहे. सोबतच चवीनुसार मीठ आणि पीठ घालून घेऊया आणि पीठ मळून घेणार आहोत. मी आधीच थोडं पाणी घातलेलं आहे, जेणेकरून खाली पीठ चिटकू नाही म्हणून. चवीनुसार मीठ आणि यामध्ये थोडं थोडं पीठ घालून पीठ मळून घ्यायचं आहे आपल्याला. मी पाच ते सहा लोकांसाठी बनवत आहे तिखट वरण फळं. तुम्ही तुमच्या आवडीनुसार जेवढं बनवायचं आहे तेवढं बनवू शकता. छानपैकी पीठ मळून घेणार आहोत. छानपैकी असं आपलं पीठ मळून झालेलं आहे. अगदी चपात्याला मळतो तसंच अशी चपाती लाटून घ्यायची आहे पीठ लावून. छानपैकी अशी आपली चपाती लाटून झालेली आहे. आपण याला कुठलाही शेप देऊ शकतो, त्रिकोण, गोल, जसा वाटला तसा तुम्ही करू शकता. मी इथं साधाच देणार आहे. आणि असं आपल्याला कट मारून घेऊन छोटे छोटे पीसेस काढून घ्यायचे आहेत. सर्व अशाच प्रकारे पीसेस काढून घ्यायचे आहेत. वरण आपलं एकदम छान झालेलं आहे. आपण याला आता तडका देऊया. चला मग समोरची सुरुवात करूया.
मी तर हंडीत बनवत आहे. तर आपलं तेल तापलेलं आहे, यामध्ये घालूया मोहरी, एक चमच जिरे. तुम्ही तर कढीपत्ता पण घालू शकता, पण माझ्याकडे नाही आहे. याच नंतर अद्रक लसूणची पेस्ट, यानंतर कांदा, टोमॅटो आणि दोन हिरव्या मिरच्या जे कट करून घेतलेल्या होत्या त्या. मिश्रण आपल्याला छानपैकी फ्राय होऊ द्यायचं आहे मऊ होईपर्यंत. हे छानपैकी आपलं मऊ झालेलं आहे. यामध्ये एक चमचा हळदी पावडर आणि एक चमचा लाल तिखट आणि एक चमचा कांदा लसूण मसाला, चवीनुसार मीठ. याला एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला. छानपैकी फ्राय असं झाल्यावर यावर वरण घालायचं आहे. यावर हिंग घालायचं आहे थोडंसं. यावर वरण घालणार आहोत आपण. यावर पाणी घालायचं आहे आपल्याला. आपलं पाणी घालून झालेलं आहे. यावर आपण आता कोथिंबीर घालणार आहोत आणि जे आपण फळं बनवून घेतलेले आहेत ते घालणार आहोत आपण. उकळी आल्यानंतर छानपैकी आपली अशी उकळी आलेली आहे. यामध्ये आपण वरण फळ घालूया. सर्व अशाच पद्धतीने आपल्याला वरण फळ घालायचे आहेत.
गरमागरम अशी तिखट वरणफळे आपली तयार आहेत. चवीला अप्रतिम लागते. तुम्ही नक्की ट्राय करा आणि कशी वाटली मग वरणफळं मला नक्की कळवून सांगा. नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा आणि कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका.